एका मांजरीने संपवले संपूर्ण कुटुंब. होय, ही धक्कादायक सत्य घटना घडली आहे नाशिक जिल्ह्यातील देवळी या गावात. ही घटना ऐकून तुम्ही सुद्धा हादरून जाल, त्यामुळे घटना शेवटपर्यंत नक्की बघा. नाशिक जिल्ह्यात एक छोटेसे गाव देवली होते. त्या गावातील बहुतेक लोक हे शेतकरी आणि मजूर होते. त्यामुळे गावात शेती आणि विहीर होत्या. गावातील लोक साधे आणि सरळ एकमेकांना मदत करणारे होते. याच गावात एका छोट्याशा आणि पडक्या भिंतीमध्ये राहणारं होतं अनिल महादेव कांबळे यांचं कुटुंब. त्यांच्या कुटुंबात त्याची बायको अनिता कांबळे, त्याचे वडील महादेव कांबळे आणि त्याची आई सुलभा कांबळे राहत होती. आणि त्याला दोन मुलंही होती. मोठा मुलगा अमय आणि लहान मुलगी श्रेया. अमय हा चौथीमध्ये शिकत होता. तो अभ्यासाबरोबर खेळातही हुशार होता आणि तो आपल्या आईवडिलांचे सर्व कामं ऐकायचा. पण लहान मुलगी श्रेया ही खूप खोडकर आणि मस्तीखोर, सोबत जिद्दी होती. त्यांची आर्थिक परिस्थितीही काही चांगली नव्हती. त्यांचं घर पूर्णपणे हे शेतीवर अवलंबून होतं. अनिल हा रोज शेतामध्ये कामाला जायचा आणि त्याची बायको अनिता त्याला शेतामध्ये मदत करायची. असे वडिलांचे वय झाल्यामुळे ते घरीच राहायचे आणि अनिलची आई हे अंथरुणात पडली होती. त्यांचं सर्वजण कुटुंबाचा भार हा अनिलवर होता. त्यांचं घर खूप छोटं होतं आणि त्याला मातीच्या भिंती होत्या. पावसाळ्यामध्ये त्यांच्या घरामध्ये पाणी टपकायचं. त्यांच्या घरात साधी लाईटही नव्हती. ते कलोकीमध्ये जेवण करायचे, पण त्याचंही ते दुःख नव्हतं. ते त्यातही सुख शोधायचे आणि आनंदी राहायचे. पण हा आनंद काही फार काळ टिकणारा नव्हता. त्यांच्या घरावर एक काल संकट येणार होतं. 15 जून 2025 रोजी सर्व काही ठीक होतं. अनिल कामाला जायला निघाला होता आणि मुलं ही शाळेत जायला निघाली होती. पण अचानक बाहेरून एक छोटंसं मांजरीचं पिल्लू त्यांच्या घरात येतं. श्रेया त्यावर नजर पडते. श्रेयाची नजर जेव्हा त्याच्याकडे पडते, त्याला त्या पिल्ल्याकडे जाते. श्रेयाला प्राणी खूप आवडतात, त्यामुळे ती त्या पिल्ल्याला उचलून घेते. अनिता श्रेयाला ओरडते, श्रेया त्या पिल्ल्याला खाली ठेव, जाऊ दे. पण श्रेया अनिताचा काही ऐकत नाही. नंतर अनिताला राग येतो. ती श्रेयाला जोराने ओरडते. श्रेया रडायला लागते. श्रेयाच्या रडण्यामुळे अनिताला समजावते, पिल्लूच तर आहे, छोटंसं राहू दे. हे ऐकताच श्रेया खुश होते. त्या दिवसापासून ते मांजर आणि ते मांजरीचं पिल्लू जे होतं ते पिल्लू त्यांच्या घरात राहू लागलं. त्यांना माहिती नव्हतं की हे पिल्लू त्यांचं संपूर्ण कुटुंब हे संपवणार आहे. अमय श्रेया त्यांच्या पिल्लासोबत रोज खेळत असे. त्यांना ते खूप आवडायला लागलं.
ते दोघेही शाळेतून घरी आल्यानंतर रोज त्या पिल्ल्यासोबत खेळत. श्रेया त्याला रोज दूध पाजायला लागली. अनिल आणि घरी आल्यावर ते पिल्लू त्यांच्या पायाजवळ जायचं. नेहमी सर्वजण घरातील त्या पिल्ल्यासोबत खेळायचे आणि त्यालाही ते पिल्लू खूप आवडायला लागलं होतं. ते पिल्लू त्यांच्या घराचा भाग बनला होता. श्रेया त्या पिल्ल्याला रोज रात्री स्वतःच्या जवळ घेऊन झोपत असे. पण 20 जून हा दिवस त्यांच्यासाठी अत्यंत भयानक ठरणार होता. रात्रीची वेळ होती. पाऊस खूप जोरात पडला. छतातून पाणी गळत होतं. घरामध्ये लाईटही नव्हती. श्रेया रोजसारखं त्या पिल्ल्यासोबत झोपली होती. अचानक त्या पिल्ल्याने रात्रीच्या अंधारात श्रेयाच्या हातावर चावा घेतला. श्रेया मोठ्याने रडू लागली. घरातील सर्वजण उठले. अनिता श्रेयाजवळ गेली आणि तिला शांत केलं. रात्रीच्या अंधारामुळे आणि त्याला दिसत नाही की त्या पिल्ल्याने श्रेयाला चावा घेतला आहे आणि श्रेयाच्या हातावर त्या मांजरीच्या दाताचे हे दात लागले होते. सकाळी सकाळ झाली, कोणी तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. ही चूक त्यांना अतिशय महागात पडणार होती. ही अत्यंत साधी चूक त्यांच्या आयुष्य संपवणार होती. खरं सांगायचं तर त्या मांजरीला रॅबीज नावाचा एक आजार झाला होता. होय, रॅबीज तुम्हाला माहिती असेल, पण कुत्र्याबरोबरच मांजरीलाही रॅबीज होतो. हा रोग खूप भयानक आहे. त्या मांजरीने श्रेयाला चावा घेतला, त्यामुळे श्रेयाच्या शरीरात सुद्धा तो विषाणू वाढत होता. यापेक्षा भयानक म्हणजे त्या मांजरीचं केस कधी नकळत त्यांच्या जेवणातही जात होते. त्यामुळे हा रोग संपूर्ण कुटुंबात घरभरात पसरला होता. तो संसर्गासारखा वाढत होता. काही दिवसांनी अनितालाही याचे परिणाम जाणवू लागले होते. तिला खूप ताप आणि ताणतणाव सुद्धा येत होता. अंग दुखत होते आणि रक्ताच्या उलट्या सुद्धा होत होत्या. पण तिने घरी सांगितलं नाही, कारण घरची परिस्थिती चांगली नव्हती. त्याने तिकडे दुर्लक्ष केलं. पण काही दिवसांनी त्यांच्या दोन्ही मुलांना, श्रेया आणि अमय याला भयंकर ताप येऊ लागला आणि त्यांनाही रक्ताच्या उलट्या येऊ लागल्या. घरातील सर्वजण घाबरले. त्यांनी त्या दोघांना छोट्या छोट्या डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरांनी त्यांना तापाच्या गोळ्या दिल्या आणि सांगितलं 1 ते 2 दिवसात आराम केला तर नक्की ते बरे होतील. घराच्या जे जीवाला त्यांच्या सर्वांच्या. पण त्यानंतर हे त्यांना माहिती नव्हतं की त्यांचा जे ताप आहे ते ताप नाही, त्यांना रॅबीज झाला आहे. अनिल आणि अनिता यांना वाटलं की ते 2 ते 3 दिवसात बरे होतील. पण काही दिवसांनी परिस्थिती अजून खराब झाली. रोग संसर्गासारखा पसरत होता आणि दिवसांदिवस वाढत होता आणि काही रक्ताच्या उलट्यासुद्धा होत होत्या. पण त्याने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. व घरातल्यांना पोटदुखी, उलट्या, जुबान ताप हे वाढू लागलं. काही दिवसांनी मुलांसोबत घरांच्या अंगावर गोल वर्तुळाकारासारखं सर्वांना फोडं आणि त्यांच्या त्वचा आहे ते लाल पडत होत्या. गावातल्या लोकांनी हे सगळं बघितलं. ते अचानकपणे घाबरले. त्यांना वाटलं या घरावर काहीतरी नक्की श्राप आला असावा.
अण्णा काहीतरी त्यांना रोग झाला आहे म्हणून त्यांचा चेहरा लाल पडत होता. जे गावकरी एकमेकांच्या मदतीला धावून जात होते तेच आता अनिलच्या कुटुंबापासून अजिबात लांब राहायचं ठरवून दूर होते. त्यांना त्यांची खूप भीती वाटायला लागली. हे खूप वाढत चाललं होतं. हा रोग सर्वांना झाला होता, पण अनिलकडे मोठ्या डॉक्टरांकडे जाण्यासाठी पैसे नव्हते. म्हणून त्याने कर्ज काढून फक्त मुलांना मोठ्या डॉक्टराकडे नेऊन गेलं. पण उशीर झाला. अनिलच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने डॉक्टरांना विनंती केली, कृपया माझ्या मुलांना, माझं मी काहीही करायला तयार आहे, माझ्या मुलांना वाचवा. डॉक्टरांनी अनिलला सांगितले, यांना रॅबीज झाला आहे, यांच्यावर काही उपचार नाही. डॉक्टरांनी अनिलला विचारलं, तुमच्या घरात कोणता कुत्रा किंवा मांजर आहे का? कुत्रा किंवा मांजरामध्ये रॅबीज रोग होतो. अनिल रडत हो म्हणाला, आहे आमच्या घरात माझे आणि मी माझे लेकरं त्या मांजरीच्या पिल्ल्याला ठेवण्यासाठी आम्हीच त्यांना परवानगी दिली होती. अनिल कांबळे यांच्या कुटुंबावर ओढलेली ही घटना आपल्याला एक भयंकर पण आवश्यक धडा शिकवते. अज्ञान आणि निष्काळजीपणा किती मोठं संकट आणू शकतो. श्रेयाने निरागसपणे घरात आणलेलं मांजरीचं पिल्लू हे त्याच्या आनंदाचं कारण तर बनलं होतं, पण त्यांच्या एका छोट्या कृतीमुळे सर्व कुटुंब हे नष्ट झालं. यामागची सर्वात मोठी चूक म्हणजे प्राण्यामुळे होणाऱ्या रोगाविषयी अज्ञान आणि योग्य वेळी वैद्यकीय उपचार न घेणे. आणि त्याने पिल्ल्याने चावा घेतल्यानंतर श्रेयाकडे दुर्लक्ष केलं, डॉक्टरांकडे तातडीने नेलं आणि त्यानं नेलं नाही आणि त्याचसोबत रॅबीजसारखा जो प्राणघातक रोग आहे तो संपूर्ण घराभरात पसरला गेला. गावकऱ्यांनाही अंधश्रद्धा नाही किंवा श्राप असल्याचं वाटू लागलं, त्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांची मदत करण्याऐवजी दुरावा घेतला. या घटनेतून प्रत्येकाने हे लक्षात घ्यायला हवं की कोणत्याही प्राण्याने, मग तो कुत्रा किंवा मांजर असो, चावा घेतला तर त्यात तातडीने तपासणी आणि लस देणं आवश्यक आहे. तसेच पाळीव प्राण्यांना वेळोवेळी रेबीजची लस देणं ही सुद्धा प्रत्येकाची जबाबदारी आहे. अनिलने जर त्यावेळी थोडी जबाबदारी घेतली असती तर श्रेयाला ताबडतोब डॉक्टरांकडे नेलं असतं तर कदाचित ते संपूर्ण कुटुंब वाचलं असतं. या घटनेतून आपण एकच गोष्ट शिकतो, प्रेमाने प्राण्यांना सांभाळा पण सावधगिरी कधीही विसरू नका. अनिल कांबळे यांच्या कुटुंबाची ही घटना आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवते. अज्ञान आणि निष्काळजीपणा कधीही जीवघेणा ठरू शकतो. एका निरागस मुलीने मांजराचं पिल्लू घरी आणलं आणि त्याच पिल्लाने संपूर्ण कुटुंब संपवलं. कारण साधं होतं, त्या मांजरीला रॅबीज झाला होता, पण कुटुंबाला त्यांचं गांभीर्य कळलं नाही. आजच्या काळात प्रत्येकाने हे लक्षात ठेवायला हवं की कोणत्याही प्राण्याचा चावा जर घेतला असेल, अगदी छोटासा जरी प्राणी असेल तरी तातडीने डॉक्टरांकडे जावं आणि रॅबीजची लस घ्यावी. पाळीव प्राण्यांना वेळोवेळी लसीकरण करणे आणि स्वच्छतेकडे लक्ष देणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. ही घटना सांगते की प्रेम असावं पण सावधगिरी त्याहून महत्त्वाची. एका छोट्याशा चुकीमुळे अनिलचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. म्हणून मित्रांनो, अशा सत्य घटनामधून शिकत राहा आणि समाजात जागरूक व्हा आणि जागरूकता पसरवा. अशाच थरारक सत्य घटनांच्या कथा ऐकण्यासाठी नक्की आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.